ते बालाजीचा भव्य देखावा एक आगळं वेगळा अशा प्रकारचा अतिशय स्तुत्य असा उपक्रम या मंडळाच्या वतीने या ठिकाणी आज यावर्षी राबवण्यात येतोय. या उद्घाटन सोहळ्यासाठी उपस्थित आमचे सहकारी माजी नगराध्यक्ष कैलास बापू, मार्केट कमिटीचे सभापती ज्ञानेश्वरआबा गोंदकर, माननीय अभय भैया शेळके, माननीय विजयभाऊ कोते, ॲडव्होकेट जे के आबा गोंदकर, ताराचंद भाऊ, सचिनजी शिंदे, अतिशय संवेदनशील आणि सातत्यानं जनहिताचं काम करणारा आमचा आमचा सहकारी कार्यसम्राट माननीय निलेश दादा आणि उपस्थित सर्व पुरस्कार्थी बंधू भगिनी आणि मित्र, प्रथमतः गणेशोत्सवाच्या मी आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि निलेश दादाचं अभिनंदन करतो आणि समर्थ प्रतिष्ठानचं अभिनंदन करतो. तिरुपती बालाजीचा अतिशय उत्तम देखावा त्यांनी या ठिकाणी आपल्यासाठी निर्माण केला आहे आणि बालाजीचं दर्शन त्यांनी आपलं घडवलं. या अगोदर मी ओम साई मित्र मंडळाच्या कार्यक्रम उपक्रमासाठी जाऊन आलो, ज्यांनी शंकराची भव्य मूर्ती त्या ठिकाणी साकारलेली आहे. खरा गणेश उत्सव दहा दिवस आपल्या सर्वांचे दुःख विसरून विघ्नहर्त्याच्या सेवेला आपण आपण त्या ठिकाणी समर्पित करतो आणि विघ्नहर्त्याची विघ्नहर्ता म्हणून गणपतीला संबोधलं गेलंय. याचं कारण की आपले सगळे विघ्न त्यांनी दूर करावेत अशा प्रकारची प्रार्थना आपण गणरायाच्या चरणी करत असतो. आणि हा एकच उत्सव असा दिसतोय की ज्यामध्ये सर्व समाजाचे, धर्माचे, पंथाचे लोक एकत्र येतात. इथे काही कुठं जातपात पाहिली जात नाही, गरीब श्रीमंत कोण आहे ते पाहिलं जात नाही. एकच जो ध्यास आहे, गणरायाच्या गणरायाचा आशीर्वाद मिळावा यासाठी आपण सर्वजण म्हटल्याप्रमाणे अतिशय समर्पित भावनेनं आपण या दहा दिवसामध्ये काम करत राहतो. यावर्षी तर आमच्या सरकारनं हा गणपती उत्सव जो आहे तो आता राज्य उत्सव म्हणून साजरा करण्याचा आपण निर्णय केलेला आहे.
आणि सर्वच ठिकाणी छोट्या मोठ्या खेड्यांमध्ये, शहरांमध्ये, मोठ्या महानगरामध्ये अतिशय भक्तिभावना हा गणेश उत्सव साजरा केला जातो. मोठे मोठे देखावे उभे राहतात. मला आठवतं गणेश निलेश दादांनी गेल्या वेळी गंगा आरतीचा देखावा सादर केला होता केदारनाथ. पण ती गंगा आरतीच होती त्यावेळी, ते तिकडनं लोक आले होते. आता ते परत गेले असतील, आपले काही लोक त्यांच्यावर गेले की तिकडं नाही, काय पाठवण्याची गरज होती काय मोठं? हा, नाही, तेच घेऊन जाणार नाही आपल्याला. परंतु अतिशय उत्तम कार्यक्रम तो गंगा आरती झाला. कारण आज संप्रदायाच्या ताकदीवर आणि सनातन धर्माच्या केवळ आणि केवळ त्यांच्या आशीर्वादानं आज ही सगळी मा आपण ही सगळी व्यवस्था आज उभी आहे. आणि तो हिंदू धर्माचा आशीर्वाद आहे, सनातन धर्माचे जे आपल्याला आशीर्वाद आहे, त्यामुळे एक सामाजिक ऐक्य आपलं टिकून राहिलं. आणि सामाजिक ऐक्य असंच आपण एक त्या ठिकाणी टिकवण्याचं काम प्रत्येकाने हे आपलं स्वतःचं कर्तव्य म्हणून केलं पाहिजे. शेवटी प्रत्येकाचा विकास स्वतः जर प्रत्येकजण करत असतो. कोणी नोकरीमध्ये आहे, कोणी व्यवसायामध्ये आहे, कोणी व्यापारामध्ये आहे, कोणी उद्योगात आहे, कोणी राजकीय क्षेत्रात काम करतोय, सामाजिक क्षेत्रात काम करतोय. आपापल्या परीनं त्या व्यवस्थेच्या चौकटीमध्ये राहून प्रत्येकजण आपलं काम करत असतो. परंतु व्यक्तिगत कामाबरोबर समाजाच्या उपयोगी करता सुद्धा जी आवश्यक जी का गोष्टी कामं करायला पाहिजे ती सुद्धा आपण मला वाटतं केली पाहिजे. दुर्दैवाने आता काळ असा आलेला आहे की आपण आपल्या स्वतःचे एवढे वाटे घालून ठेवलेले आहेत, त्या समाजाचा, तो त्या जातीचा, त्या पंथाचा, त्या धर्माचा. कधी कधी हे सगळे चित्र पाहिल्यानंतर मनाला अतिशय दुःख होतंय. आणि म्हणून मी सुरुवातीला म्हटलं की हा एकच उत्सव असा आहे गणेश उत्सव गणपतीचा, इथे कोणत्याही धर्माची चर्चा होत नाही, कुठल्या पंथाची जातीची चर्चा होत नाही. प्रत्येक धर्माचा माणूस इथं गणपतीच्या समोर लीन होतो. म्हणून या उत्सवाला विशेष महत्व आहे.
आणि मला आनंद यासाठी की दुसरा की आपल्या शहरातील अतिशय ज्यांनी आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये उत्तम असं काम केलं आहे त्यांचा पुरस्कार आपण आज दिले. आमच्या तलाठी झालेल्या, त्यांचं नाव माहीत नाही, पगार ना, प्रियांका पगार. दुसऱ्या त्या टाउन प्लॅनिंगमध्ये अक्षता जगताप आहेत. आमच्या जयश्रीताई कोते त्यांचे चिरंजीवानी भारतीय नौसेनामध्ये मला वाटतं अतिशय आपल्या गावाचं नावलौकिक वाढवलं आहे. आपल्या सगळ्या सर्वांना अभिमान वाटावा अशा प्रकारची कामगिरी केली. मला वाटतं अभिषेक नाही नाही प्रज्ञा सिंग, प्रज्ञा ओके, त्यांनी सोशल मीडियामध्ये त्यांचं काम चांगलं आहे. आपल्या माउंट एव्हरेस्टवर आपल्या गावातल्या आपला भूमिपुत्र गेला आणि साईबाबांची त्या ठिकाणी झेंडा फडकवला त्यांनी, आपल्या सगळ्यांना किती अभिमान वाटतो अशी ती घटना आहे. त्या सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. जे ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लास म्हणून निवड झालेले आमचे नागरे, अभिषेक नागरे, त्यांचं मी अभिनंदन करतो. न्यायदेवता त्यांना प्रसन्न झालेली आहे, त्यामुळं निश्चितपणे चांगलं काम त्यांच्या हातून होईल. आणि मला आज आमच्या भगिनींनी प्रातिनिधिक स्वरूपात राख्या बांधलेल्या आहेत. त्या आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी बसलेल्या आहेत. लाडक्या बहिणीचं काम चाललंय बरोबर का नाही चाललंय? सरकारचे पैसे येतात का नाही येतात? येतात ना. तुम्ही चिंता करू नका. निवडणुकी अगोदर काही लोक म्हणत होते निवडणुकीपुरती योजना आहे, आता निवडणूक संपली, सहा महिने झाले, योजना सुरू आहे का बंद आहे? आमचं सरकार जे आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे, माननीय आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे, आपले दोन्ही लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, अजितदादा आहेत, या सगळ्यांच्या प्रती समाज राज्याच्या जनतेला.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.